नमस्कार, PurvaSuraj या आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि तुमच्यासाठी स्पेशली एक वेगळी सिरीज यावेळेला आपण घेऊन येतोय, ती म्हणजे वारकरी संप्रदायातले विस्मृतीत गेलेले काही संत. या सिरीजमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. आजचा पहिला भाग आहे आणि आज आपण कोणाविषयी बोलणार आहोत, थांबा सांगते. आज आपण ऐकणार आहोत अशा संत कवयित्रीची कथा की जिच्या आयुष्यात कुठलाही गुरु नव्हता, फक्त उत्कट भक्तीवर तिने विठ्ठलाच्या चरणी आपलं सर्वस्व अर्पण केलं. तर ही कथा आहे संत कान्होपात्रा हिची. पंढरपूरजवळ मंगळवेढा म्हणून एक गाव आहे. या गावात जन्मलेली कान्होपात्रा एका प्रसिद्ध आणि श्रीमंत गणिकेच्या पोटी जन्माला आली होती. तिच्या आईचं नाव श्यामा होतं. श्यामा ही रूपवान आणि धनाढ्य अशी गणिका होती. घरात नृत्य, संगीत, ऐश आराम हे आयुष्य होतं. पैसे कमवण्याचा मार्ग मात्र भोगप्रधान होता. पण या सगळ्यामध्ये असून देखील कान्होपात्रा मात्र वेगळी होती. कान्होपात्रा लहानपणापासूनच नृत्य आणि गाणं शिकलेली होती. तिचं सौंदर्य, तिचा आवाज, तिचं नृत्य यामुळे तिचं नाव अगदी दूर दूर पसरलं होतं. पण तिच्या अंतर्मनात एकच प्रार्थना सतत घुमत होती, ती म्हणजे विठ्ठल भक्तीची. ती जिथे राहत होती त्या नगरातला एक मुख्य माणूस सदाशिव यांनी तिला मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. कान्होपात्राच्या आईने त्याला सांगितले देखील की ती त्याचीच मुलगी आहे. पण कान्होपात्राच्या सौंदर्याने तो एवढा प्रभावित झाला होता की तिला मिळवण्याची त्यांनी जिद्द सुरू ठेवली. यासाठी तिच्या आईवर आणि कान्होपात्रावर अन्याय करायला सुरुवात केली. त्यांचं सर्व ऐश्वर संपत्ती गेली. कान्होपात्राच्या आईने हार मारली, मात्र कान्होपात्राने नाही. रात्रभर देवाचं नाव घेत ती जागी राहत होती. एके दिवशी आषाढामध्ये असलेल्या वारीसाठी निघालेले वारकऱ्यांचा समूह मंगळवेढ्यातून जात होता आणि त्या रात्री कान्होपात्रा हौसा नावाच्या तिच्या वृद्ध दासीच्या मदतीने घरातून पळाली आणि ती पोचली पंढरपूरला. मंदिराच्या इथे गेली आणि विठोबाचं दर्शन घेताच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. व्याकुळ भावनेने ती विठ्ठलाची विनवणी करू लागली. मज अधिकार नाही भेटी देई विठाबाई, ठाव देई चरणापाशी, तुझी कान्होपात्रा दासी, तुझी कान्होपात्रा दासी, तुझी कान्होपात्रा दासी. आपलं सगळं आयुष्य तिने विठ्ठलाच्या चरणाशी समर्पित करून ती त्याची दासी होण्याचं पत्करलं. कान्होपात्रा स्वरचित अभंग गाऊ लागली. तिचा स्वर्गीय आवाज ऐकून हजारो वारकरी तल्लीन झाले. तिथे येणारे जाणारे विठ्ठलाच्या प्रेमामुळेच येत होते. त्यात कान्होपात्राच्या अभंगाचा भाव त्यांच्या हृदयाला भिडत होता. वृद्ध हौसाबाईने कान्होपात्रासाठी आणि स्वतःसाठी एक तिथे झोपडी बांधली.
कान्होपात्रा दिवसातून दोनदा विठ्ठलाचे देऊळ झाडून पुसून लख्ख करत असे. पहाटे आणि रात्री देवासमोर भजन करत असे. लोकांना वाटे की देवाचं वेड घेणारी ही कोणा शेतकऱ्याची मुलगी आहे. कान्होपात्रा दिवसेंदिवस विठ्ठल भक्तीत खोल बुडत गेली. लोक तिचा आदर करू लागले. भोगविलासाची इच्छा तिला नव्हतीच. तिचा ओढा फक्त परमेश्वराकडे असल्याने तिच्या ध्यानी मनी विठ्ठल राहू लागला. तिचं मन विठ्ठलाच्या चरणी एकाग्र होऊ लागलं. त्याची भेट व्हावी म्हणून तिची तळमळ देखील होत होती. म्हणूनच जीवाचे जीवलगे माझे कृष्णाई कान्हाई, सावळे डोळसे करुणा येथू देई काही, असा अभंग देखील ती म्हणत होती. अशा विठ्ठल भक्तीमध्ये तल्लीन झालेली कान्होपात्रावर पुन्हा एकदा संकट आलं. बिदरचा बादशाह तिच्या सौंदर्यामुळे प्रभावित झाला. तर झालं असं होतं की बिदरचा एक सरदार पंढरपुराच्या इथे आला होता. त्याने कान्होपात्राला पाहिलं आणि तिच्या सौंदर्याची स्तुती त्याने बिदरच्या बादशहाकडे केली. अशी एक आख्यायिका आहे. त्याबरोबरीने दुसरी आख्यायिका आहे. कान्होपात्रा पळून गेल्यामुळे सदाशिव खूप त्याला राग आला आणि त्या रागामध्ये त्याने कान्होपात्राच्या सौंदर्याचे वर्णन बिदरच्या बादशहाकडे केले. जे काही होतं, पण या दोन्ही आख्यायिकांचं शेवट एकच आहे. त्या बादशहाचा सैनिकांचा गराडा विठोबाच्या मंदिरावर पडतो. ते कान्होपात्रेला सांगतात, जर तू स्वतःहून इथनं आली नाहीस तर आम्ही खेचत तुला बादशाहकडे घेऊन जाऊ. हे म्हटल्यानंतर कान्होपात्रा तिथल्या पुजाऱ्यांना एकच विनंती करते, मला एकदाच विठोबाचं दर्शन घ्यायला द्या, मग मी जाईन. पुजारी तिला विठोबाचं दर्शन घ्यायला लागतात. ती देवासमोर उभी राहते आणि कदाचित त्यावेळीच तिने हा अभंग रचला असेल, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे. हरिणीचे पाडस व्याघ्रे धरियले, मज लागी जाहले तैसे देवा. तुझ विण ठाव न दिसे त्रिभुवनी, ठावे ओ जननी विठाबाई. मोकलुनी आस झाले मी उदास, घेई कान्होपात्रास हृदयास. परमेश्वराची आर्त व्याकुळ विनवणी करत असताना तिचा आवाज सर्वत्र भरून राहिला. आपल्या उत्कट भक्तीने चराचर चैतन्याशी ती जोडली गेली आणि अखेर चैतन्याशी एकरूप झाली. आपल्या विठ्ठलाच्या पायाशी तिने देह ठेवला. एक आख्यायिका अशी आहे की त्यावेळी चंद्रभागेला प्रचंड महापूर आला आणि सर्व सैन्य वाहून गेलं. विठ्ठल मंदिर देखील जलमय झालं. चंद्रभागेच्या एका खडकाळ जागी तिचं शरीर अडकलं आणि मग ते महासागराच्या खोल तळाकडे चंद्रभागेने वाहून नेलं. दुसऱ्या दिवशी जिथे तिचं शरीर अडकलं होतं त्या ठिकाणी एक वृक्ष उगवला. तोच अक्षय असा तरटीचा वृक्ष आज देखील कान्होपात्राच्या समाधीच्या इथे उभा आपल्याला दिसतो. तर याबद्दलची दुसरी आख्यायिका अशी आहे की विठ्ठलाच्या चरणाशी कान्होपात्रेने आपला प्राण सोडला आणि ती विठ्ठलाशी एकरूप झाली. विठ्ठलाने नंतर पुजाऱ्याच्या स्वप्नात जाऊन त्याला सांगितलं की कान्होपात्राच्या शरीराला दक्षिणेकडे तिचं समाधीस्थान बांधावं. तिचं समाधीस्थान बांधल्यानंतर त्या ठिकाणी तरटीचा वृक्ष उगवला. कान्होपात्रा ही एकमेव अशी संत आहे की तिची समाधी पंढरपुराच्या विठ्ठल मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळते. कान्होपात्राला कोणी गुरु नव्हता, कुठली परंपरा नव्हती, तर केवळ अंतःकरणात असलेल्या प्रेमाने आणि भक्तीने ती संतपदाला पोचली. अग वैकुंठीच्या राया, अग विठ्ठल सखया, अशी आर्त हाक तिने आपल्या संरक्षणासाठीच मारत नसेल ना. कान्होपात्राच्या अपूर्व भक्तीने अखेर तिला सर्वातून मुक्ती मिळाली. विठ्ठलाचे पाय न सोडता त्याच्या चरणी सहज देहत्याग घडावा हे पराकोटीच्या भक्तीखेरीज अशक्यच होतं. कुणी गुरु नाही, काही परंपरा नाही, भक्तीचं वातावरण नाही. अशा परिस्थितीत केवळ आपल्या भक्तीने तिने ईश्वर प्राप्ती करून घेतली. म्हणूनच संत कान्होपात्रा ही अद्वितीय ठरते. तुमच्यापैकी किती जणांना ही गोष्ट माहिती होती? ज्यांना कान्होपात्रेची ही गोष्ट माहिती होती त्यांनी कमेंटमध्ये यस नक्की टाईप करा. आणि ज्यांना माहिती नव्हती आणि आमच्या PurvaSuraj या चॅनलमुळे तुम्हाला ही गोष्ट कळली त्यांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं टाईप करायला विसरू नका. आणि त्याचबरोबरीने ही गोष्ट आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. पुढच्या भागात भेटूया आणि त्या भागामध्ये एका मुस्लिम संताची, ज्यांनी हरिनाम घेतलं, वारी चालली आणि हिंदू मुस्लिम एकतेचं मूर्तिमंत उदाहरण बनले, ती गोष्ट जर बघायची असेल तर PurvaSuraj या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही कथा जर भावली असेल तर लाईक करा आणि असे विस्मरणात गेलेल्या संतांची कथा सगळ्यांपर्यंत पोचावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. तर असंच आषाढी एकादशीपर्यंत आपण विठ्ठल नामात रंगत राहूया, वेगवेगळ्या विस्मरणात गेलेल्या संतांच्या गोष्टी ऐकत राहूया आणि भक्ती रसात नाहत राहूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.